नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नागराज चा खरा चेहरा आला आपल्या सायली आणि अर्जुन समोर. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा नागराज आता आपल्या सायलीकडे जात असतो आणि तिच्यासोबत खूप चांगलं चांगलं आणि गोडधोड बोलत असतो, जेणेकरून तिला अजिबात देखील संशय येऊ नये म्हणून. पण आपली सायली एवढी हुशार असते की ह्या नागराजला लवकरच ओळखते. कारण की मित्रांनो, नागराजच्या मनामध्ये एकच प्लॅनिंग असतो की महिपतने आणि दोघांनी मिळून एक प्लॅनिंग बनवलेलं असतो की मधुभाऊंना पूर्णपणे संपवायचं. आणि नागराज म्हणतो की तुम्ही काय पण काळजी करू नको महिपत, मी त्या मधुभाऊला अजिबात देखील जिवंत सोडत नाही, मी त्याला कायमचं संपवून टाकतो, कारण की माझ्या डोक्यामध्ये भयानक प्लॅनिंग आहे. आणि ज्यावेळेस मात्र नागराजला देखील कळतं की सायली आणि अर्जुन कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये नसतात, कारण की तिथे कुसुम नाही तर कोणतरी असतं, तर तोच खरा चान्स आहे की मला मधुभाऊंना संपवण्याचा. तर हा सगळा काही प्लॅनिंग आता महिपत आणि नागराजने मिळून केलेला असतो, कारण की नागराजला माहीत असतं की आपल्याकडून चुकून मधुभाऊ जिवंत राहिलेले आहे, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी त्यांना संपवणं हाच एकमेव माझ्याकडे पर्याय आहे, असा हा सगळा काही नागराजचा विचार असतो. पण हाच त्याचा सगळ्यात मोठा महामूर्खपणा ठरतो, कारण की आता मधुभाऊंना हळूहळू ते कोमातून बाहेर येत असतात आणि त्यांना शुद्ध देखील यायला सुरुवात होती. कारण की कोमातून ज्यावेळेस मधुभाऊ बाहेर यायला लागतात त्यावेळेस मात्र नागराजला कळतं की आपल्याकडून खूप वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे आता लवकरात लवकर काही जरी केलं तरी मधुभाऊंना संपवण्याशिवाय आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. तर इकडे प्रिया आणि साक्षी यांची जोरदार जेलमध्ये भांडणं सुरू असतात, कारण की या दोघी देखील एकमेकींना दोष देत असतात. आणि प्रिया म्हणत असते साक्षीला की ही सगळी माझ्यावरती वेळ ना तुझ्यामुळे आलेली आहे, मी तुझ्यासारख्या बिंडोक मुलीच्या नादी लागले आणि तुझा तो बाप त्याच्या नादी लागले, त्याच्यामुळे हे सगळं माझ्यावरती घडलेलं आहे. मी तुमच्या प्लॅनिंग ऐकलंच का, ही आज मी माझ्या कर्माची फळे भोगते. त्यावेळेस मात्र साक्षी म्हणते की माझ्यावरती वेळ फक्त तुझ्यामुळे आलेली आहे, मी तर तुला सोडतच नाही, तू बघतच राहा. तर इकडे आता महिपत शिकरेंनी देखील चांगले वकील हायर केलेले असतात, त्यांना खूप सारे पैसे देखील दिलेले असतात आणि महिपतला वाटत असतं की आता काही जरी झालं तरी माझी मुलगी बाहेर येईल, त्याच्यानंतर मी सगळ्यात आधी त्या प्रियाला संपवून टाकेल, कारण की तिच्यामुळे माझ्या मुलीवरती ही वेळ आलेली आहे. मी किती खून केले पण अजूनपर्यंत माझ्यावरती अशी वेळ आली नव्हती, पण माझ्या मुलीवरती आली. त्याच्यामुळे आता मी काही जरी झालं तरी माझ्या मुलीला किती जरी पैसा गेला तरी मी बाहेर काढणारच. तर हे सगळं घडत असताना मात्र अश्विनला वाटत असते की माझी देखील बायको बाहेर आली पाहिजे, तिने काय गुन्हा केलेला आहे, ती आतमध्ये राहिलीच नाही पाहिजे. पण अश्विनला सगळ्यांचा खूप राग येत असतो, सायली, अर्जुन, मधुभाऊ. तर सगळ्या अश्विनला वाटत असतं की ह्यांनी सगळ्यांनी माझ्या बायकोसोबत खूप चुकीचं केलेलं आहे, कारण की माझ्या बायकोने काही केलंच नव्हतं तरी देखील तिला कोर्टामध्ये न्यायची आणि तिला एवढी भयानक शिक्षा द्यायची काय गरज होती, माझ्यावरती काय वेळ आलेली आहे. तर ज्यावेळेस मात्र हे सगळं घडत असतं त्यावेळेस मात्र कल्पना देखील अश्विनला समजावून सांगत असते की अश्विन, प्रेमात एवढं देखील माणसाने आंधळं व्हायचं नसतं की एखाद्यावरती एवढं देखील प्रेम करण्याची गरज नाही, कारण की स्वतःच्या बायकोच्या चुका देखील तुला दिसल्या पाहिजे. त्यावेळेस मात्र अश्विनला खूप राग येतो असं कोणी काही बोलल्याच्या नंतर. तर इकडे आता अर्जुन काही जरी झालं तरी म्हणतो की सायलीच्या आईबाबांना मी शोधूनच राहणार, कारण की सायलीला तिच्या खरी आईबाबांची भेट करून देणं ही माझ्यासाठी खूप मोठी कर्तव्याची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस मात्र कल्पना आईला म्हणजे आईला देखील कळेल की सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, त्यावेळेस मात्र आईला देखील खूप बरं वाटेल आणि सगळ्यांनाच खूप छान देखील वाटेल. आणि सायलीला हे सरप्राईज ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस ती अजूनच जास्त खुश होईल. तर आता मधुभाऊ तुम्हाला पाहायला भेटेल की हळूहळू शुद्धीवरती यायला सुरुवात होती, कारण की ते अगोदर कोमातून बाहेर येतात आणि हा नागराज काही जरी झालं तरी त्या हॉस्पिटलच्या अवतीभोवती अशा भिरट्या मारत असतो. त्याला वाटत असतं की काही जरी झालं तर त्या हॉस्पिटलमध्ये मी जाणार आणि मधुभाऊंना संपवून टाकणार, कारण की त्यांना व्हेंटिलेटरवरती लावलेलं असतं. एकदा का त्यांचं ऑक्सिजनचं मास्क हटवलं की मधुभाऊंचा खेळ खल्लास होईल, कारण की ते कोमामध्ये आहेत, ते ओळखू देखील शकत नाही की मी आहे. आणि हाच प्लॅनिंग त्याला नडतो, कारण की नागराज हा परत हॉस्पिटलमध्ये जातो आणि मधुभाऊंचं ते ऑक्सिजनचं व्हेंटिलेटरवरती लावलेलं मास्क असतं ना ते काढून टाकतो. आणि त्याच वेळेस मात्र आपल्या सायलीची नजर पडते आणि सायली म्हणते की नागराज दादा तुम्ही हे काय करताय, तुम्ही ते ऑक्सिजनचं मास्क का काढलं? तर त्यावेळेस मात्र नागराज परत सायलीसमोर नाटकं करायला सुरुवात करतो आणि म्हणतो की अगं सायली, मला वाटलं की आपल्या मधुभाऊंना शुद्ध येईल, मला खूप वाईट वाटतं हे असं का घडलं त्यांच्यासोबत, कारण की हे ज्याने कोणी केले ना त्याचं नाव ऐकल्याशिवाय मी शांत बसणार नाही, मी तर त्याचा बळी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण की एवढा मोठा महामूर्ख नागराज असतो ना की स्वतःने सगळे काही कांड केलेले असतात आणि स्वतःच सगळे काही असे खोटे पुरावे सारखं सगळं काही सायलीसमोर दाखवत असतो. कारण ह्याला देखील याची शिक्षा नक्कीच भेटणार आहे मित्रांनो. सायली आता पूर्णपणे सावध झालेली असते. सायली म्हणते की काही जरी झालं तरी मधुभाऊंवरती मला कडकपणे लक्ष ठेवायला पाहिजे, कारण की कोणावरती देखील मी विश्वास ठेवू शकत नाही, कारण की हे सगळं काय आश्रमामध्ये घडलं होतं त्याच्यामुळे मला काही देखील समजलं नाही, परंतु मी आता शांत बसून राहणार नाही, कारण की आता पोलीस देखील शोध घेत असतात की मधुभाऊंवरती हा अचानक हल्ला कोणी केलेला असतो, कारण की त्यांना देखील आता हळूहळू पुरावे सापडायला सुरुवात झालेली असते. त्याच्यामुळे अर्जुन म्हणतो की काही जरी झालं तरी मधुभाऊंसोबत ज्यांनी कोणी हे असं केलेलं आहे ना त्याला तर मी कडक शिक्षा दिल्याशिवाय तर शांत बसणारच नाही, फक्त त्याचं नाव समोर येऊ दे. त्यावेळेस मात्र नागराज तर अजूनच घाबरलेला असतो. नागराजला कळत नसतं की आता मी काय करू, कारण की नागराजकडे कोणतं ऑप्शनच उरत नाही ना की आता मी काय केलं पाहिजे. तर नागराज म्हणतो की काय जरी झालं तरी मधुभाऊंना संपवलं की माझं नावच कुठे येणार नाही. त्याच्यासाठी हा नागराज म्हणतो की माझ्याकडे शेवटचा पर्याय आणि शेवटचा ऑप्शन म्हणजे मधुभाऊला संपवणं एकमेवच आहे. तर नागराज आता तसंच करायला परत जातो, पण मित्रांनो त्याच्या अगोदरच आपले मधुभाऊ शुद्धीवरती येतात आणि हा सगळा प्रकार हा नागराज परत करायला जातो. त्यावेळेस मात्र सायली आणि अर्जुन दोघेजण देखील नागराजला जागेवरती पकडतात. त्यावेळेस मात्र नागराजची बोलती बंद पूर्णपणे होते, कारण की नागराजकडे काही शब्दच नसतात. आता फक्त खऱ्या साक्षीची गरज असते, म्हणजे ज्यावेळेस मधुभाऊ खरी साक्षी देतील की हे सगळं नागराजनेच केलं होतं त्यावेळेस मात्र नागराजला देखील कडक आणि कठोरसारखी शिक्षा होईल. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या नागराजचा खरा चेहरा आता लवकरच अर्जुन आणि सायलीसमोर तर येणारच आहे, असं तुम्हाला सगळं काही पुढे पाहायला भेटेल. पण मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, आपला अर्जुन सायलीच्या खऱ्या आईबाबांना शोधू शकेल का नाही, हे प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील येणाऱ्या लेटेस्ट इंटरेस्टिंग अशा एपिसोडमध्ये. बाय.